कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ब्लाऊजला गोट कसा लावायचा आहे. तर बघा, हे आपलं बिना अस्तरचं ब्लाऊज आहे. तर जिथपर्यंत आपल्याला गोट लावायचा असतो तिथपर्यंत मी असं योग्य ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे. पूर्ण इथे सिलाई कंप्लीट करून घेतलेली आहे. आता फक्त गोट आणि स्लीव आपली लावायची बाकी आहे. तर आता सर्वात आधी आपण पट्ट्या बघूया, गोठाच्या पट्ट्या बघूया. हे बघा, अशा पद्धतीने ते मी पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर बघा, आपला गोठाच्या पट्ट्यावर सुद्धा डिपेंड आहे आपला ब्लाऊज किती सुंदर तयार होतो. तर बघा, एक सारखी ते मी पट्टी व्यवस्थित कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, हे बघा अशी पट्टी ठेवायची. हे बघा, अशा एकावर एक ठेवायचं व्यवस्थित. हे बघा मी कसं ठेवलेलं आहे ते बघा. आणि अशी टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने इथे टीप टाकून घेतलेली. त्यानंतर काय करायचं, हे शिल्लकचा जो कपडा आहे तो घ्यायचा आहे इथे कटिंग करून. आणि कटिंग झाल्यानंतर काय करायचं, हे हाताने असं प्रेस करायचं नखाने. बघा, त्याने काय होतं, हा जे कपडा आहे त्याची सेटिंग व्यवस्थित होते. बघा किती छान असं थोडंसं हे महत्त्वाचे छोटे छोटे पॉईंट खूप महत्त्वाचे आहे. तर अशाच पद्धतीने ते मी पूर्ण गोट जॉईन करून घेते. तर इथे बघा, मी पूर्ण इथे गोट पट्ट्या अशा जॉईन करून घेतलेल्या. बघा, एक सहित आपला इथे गोट तयार झालेला आहे. बघा बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला, हे अगदी स्टेप बाय स्टेप माहिती देत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मैत्रिणी, व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कुठं अडचण आली तर मला कमेंट करा. तर बघा, एका बाजूने असं फोल्ड करायचं आहे. हे बघा, एका बाजूने इतक्या पद्धतीत असं फोल्ड करायचं आणि त्याच्यावर पूर्ण शिलाई टाकून घ्यायची आहे गोठाला. तर बघा, इथे मी पूर्ण गोठावर असे एका साईडने दुमडून अशी टीप टाकून घेतलेली आहे. आता बघा, आता घ्यायचं आहे आपलं ब्लाऊज. तर ब्लाऊज हे बघा, ब्लाऊज घ्यायच्या आधी काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा असं चेक करायचं आहे. हे बघा, इथे इथे तुमचा सारखा पार्ट आला पाहिजे, कमी जास्त यायला नको. जर एखादा मागे पुढे असेल तर थोडंसं असं कटिंग करून व्यवस्थित ते स्ट्रेट करून घ्यायचं आहे. बघा, आता काय करायचं, हे घ्यायचं आहे गोट. बघा आता कसा लावायचा आहे ते बघा. सर्वात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे असं व्यवस्थित ठेवायचा. आणि दुसरं पॉईंट म्हणजे बघा, हा जर कपडा तुमचा हा आहे बघा, हा आपण गोठाच्या बाजूला शिल्लक जो कपडा आहे तो जर तुमचा अगदी जास्तच जर असेल तर थोडा थोडा पूर्ण गोट चेक करायचा आणि तो कटिंग करून घ्यायचा आहे. का जेणेकरून काय होईल, जर तुमचा तो शिलाईमध्ये तो कपडा आला तर तुमच्या गोठाची फिनिशिंग बिघडू शकते. तर बघा काय करायचं, हे असं सरळ ठेवायचं आहे बघा अशा पद्धतीने आणि असं दुमडायचं. आणि आता आपल्याला टाकायची आहे ती टीप.
हे बघा, थोडीशी मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं, हे बघा अगदी जवळून दाखवते तुम्हाला. बघा हा जो कपडा आहे तो काय करायचा, हे बघा असं कशाने एकदा मी उचलून घेते म्हणजे काय होईल, हे बघा हे या बोटाने इकडे पकडायचा, असं हाताने इकडे प्रेस करायचा. काय होतं त्याने, हे बघा हा कपडा मी हाताने, हे बघा हा कपडा इकडे हाताने असा उचलून ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून या आपली जी आपण ही टीप टाकणार आहोत त्याच्यामध्ये तो कपडा आला नाही पाहिजे. हे बघा पूर्ण आपल्याला अशी इथपर्यंत आपल्याला एकदा टीप टाकून घ्यायची आहे गोठावर. आता बघा, आता इथे शोल्डरच्या इथे गोट कसा जॉईन करायचा आहे एकदम झिरोपासून माहिती देत आहे मैत्रिणींनो, फक्त व्हिडिओ बघा आणि अडचण आली तर कमेंट करा. तर बघा आता काय करायचं, इथपर्यंत आपलं आलं तर 1 इंच इकडं आणि 1 इंच इकडं, समोरून 1 इंच आणि पाठीमागून 1 इंच, थोडासा नॉर्मल असा गोट ओढायचा आहे आपल्याला. बघा आधी 1 इंचावर येऊन घेते मी. हे बघा गोट 1 इंच असं नॉर्मल ओढायचा आहे आणि खालचा कपडा सुद्धा थोडासा असं ओढायचा आहे. हे बघा या पद्धतीने असं मागून तुम्हाला इथे धरून ठेवायचं आहे. बघा गोट असं थोडंसं असं टाईट असं ओढायचं आहे फक्त. तर बघा मैत्रिणींनो इथे मी असं स्ट्रेट ओढून हे बघा असं ओढायचं इथपर्यंत. हे बघा एवढा गोट लावीपर्यंतच आपल्याला इथे स्ट्रेट ओढायचा कपडा खालचा सुद्धा, आणि अगदी जास्त नाही, फक्त थोडंसं नॉर्मल. आणि पूर्ण गोठावर अशाच पद्धतीने टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा पूर्ण गोठावर आपण टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, पूर्ण गोठाला आहे बघा असं कट मारत घ्यायची आहे आपल्याला पूर्ण लगे. आता काय करायचं, ही शिलाई कट होऊ द्यायची नाही, मात्र एवढं लक्षात ठेवायचं आहे. बघा ही शिलाई अजिबात कट होऊ द्यायची नाही, असे थोड्या थोड्या अंतरावर कट मारायचे. हे कट मारल्याने काय होतं, जिथे आपल्या गोठाला गोलाई बनते आणि तिथे हे बघा इथे मग काय होतं, आपला शेप आपण जर हे कट नाही केलं तर नंतर मग आपला गोठ तयार करताना शेप बिघडू शकतो, त्यामुळे असे कट मारणं खूप आवश्यक आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण गोठाला इथे कट मारत घेऊयात. म्हणजे काय होईल, जेणेकरून आपलं जिथे कुठे गोल आकार तयार होतो तिथे आपला गोठ सुंदर असा तयार झाला पाहिजे. हे बघा पूर्ण गोठावर अशा पद्धतीने मी इथे कट मारत घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे बघा असं आपल्याला फोल्ड करायचं. हे बघा हा जे कपडा आहे हा या साईडने फोल्ड करायचा, हा शिल्लकचा जो कपडा आहे तो या साईडने फोल्ड करायचा आणि हे असं करायचं. हे बघा आणि वरतून टाकायची आहे आता त्याच्यावर टीप.
हे बघा, टीप टाकताना लक्ष घ्यायचं आहे, तुम्हाला लक्ष देऊन बघायचं आहे. हे बघा, गोट आणि हे जे ब्लाऊज आहे त्याच्यामागे जी मध्ये ती जी लाईन क्रिएट होते त्याच्यावरच बरोबर टीप टाकायची आहे, तेव्हाच तुमचा गोट छान येईल. इकडे गेला तर सेप बिघडेल आणि गोठावर आला तरी सुद्धा तुमचा सेप बिघडेल. तर बघा, असं थोडा थोडा पकडत आपल्याला पूर्ण इथे गोट मारून घ्यायचा आहे. बघा आता काय करायचं, हे बघा, गोट जॉईन करताना हे जे मागून कपडा आहे आपला गोठाचा तो असा पकडून ठेवायचा. म्हणजे काय होतं, हे बघा, म्हणजे काय होतं, आपलं गोट असं मस्त टाईट असं व्यवस्थित होतो. तर बघा, अशा पद्धतीने गोट तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, आपला असं सुंदर गोल अशी पायपिंग तयार झालेली आहे. मागून सुद्धा फिनिशिंग बघू शकता. पूर्ण गोट अशाच पद्धतीने आपण इथे तयार करून घेतलेला आहे. बघा, धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.